नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण इथे दोन हजार पंचवीसच्या कंबाईन पूर्व परीक्षेची तयारी जर तुम्ही करत असाल, कंबाईनची तयारी करत असाल दोन हजार पंचवीससाठी, तर महत्त्वाची पुस्तकं कोणती आहेत तर त्याच्याबद्दल आपण एक शॉर्टमध्ये बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला बाकी काही विद्यार्थ्यांकडून किंवा काही शिक्षकांकडून किंवा काही मेंटर्सकडून तुम्हाला वेगवेगळ्या पुस्तकांची नावं कळालेली असतील, पण कोणती बेसिक पुस्तकं आहेत की आधी सुरुवातीला तुम्हाला तीच वाचायला पाहिजेत. तर बऱ्याच वेळा असा जेव्हा आपण राज्यव्यवस्था हा ज्यावेळेस आपण विषय म्हणतो तर त्यावेळेस बऱ्याच वेळा तुम्हाला एकच नाव तुमच्या सगळ्यांना सांगितलं गेलं असेल तर ते आहे एम लक्ष्मीकांत. पण माझं असं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही नई नवीन तयारी करत असता तेव्हा तुम्ही सुरुवातीला एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक न वाचता, हा ते बेस्ट पुस्तक आहे कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी, पण त्या पुस्तकापासून तुम्ही सुरुवात न करता जे कोळंबे सरांचं पुस्तक आहे तर त्या कोळंबे सरांच्या पुस्तकापासून तुम्ही राज्यव्यवस्था या विषयाला सुरुवात केली पाहिजे. कारण याच्यामध्ये एक असा विषय होतो की लक्ष्मीकांत सरांचं जे पुस्तक आहे ते फार जास्त मोठं पुस्तक आहे, याच्यामधली भाषा जी आहे ती थोडीशी कठीण आहे आणि जो महत्त्वाचा सारांश आहे एका घटकाचा तर तो तुम्हाला वन गो मध्ये कळत नाही, तुम्हाला फास्ट तो कळत नाही आणि म्हणून सुरुवातीला आपल्याला वाचताना तर ही भाषा फार अवघड वाटते आणि त्यामुळे तुमचं वाचन जे आहे हे वाचन जर फास्ट तुम्हाला करायचं असेल, तुम्हाला जर लवकरात लवकर अतिशय कमी वेळात तुम्हाला जर विषय समजून घ्यायचा असेल तर त्यासाठी बेस्ट पुस्तक आहे कोळंबे सरांचं पुस्तक आणि मला वाटतं तुम्ही त्याच्यापासूनच सुरुवात केली पाहिजे. असे फारच थोडे घटक आहेत की जे कोळंबे सरांच्या पुस्तकांमधून कव्हर होत नाहीत, पण त्या पुस्तकांची, त्या घटकांची आणि त्या त्या टॉपिकची, सब टॉपिकची आत्ता आपल्याला गरज नाही. आत्ता आपण विषय समजावून घेत आहोत, याच्यात आपल्याला जे बेसिक महत्त्वाचे घटक आहेत, जे अतिशय महत्त्वाचे कंबाईनसाठी घटक आहेत, ते सगळे घटक फारच कमी, एक दोन चार टॉपिक सोडले तर सगळेच्या सगळे टॉपिक आपले कोळंबे सरांच्या पुस्तकांमधून कव्हर होतात आणि म्हणून राज्यव्यवस्थेसाठी सुरुवात करताना सगळ्यात आधी कोळंबे सरांच्या पुस्तकापासूनच सुरुवात करायची आहे. नाहीतर जर तुम्ही एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक जर सुरुवातीला वाचायला घेतलं तर कमीत कमी दोन महिने, अडीच महिने, कितीही महिने इतका वेळ तुम्हाला एक पुस्तक वाचण्यासाठी लागू शकतो. त्यानंतर अर्थव्यवस्था या विषयाकडे या. अर्थव्यवस्था विषयासाठी सुद्धा मी तुम्हाला सांगेन की कोळंबे सरांचं जे पुस्तक आहे या कोळंबे सरांच्या पुस्तकापासूनच सुरुवात करा. आणखीन एक गोष्ट, कधीही कुठल्याही अभ्यासाची सुरुवात करताना कुठल्याही नोट्स ज्या आहेत त्या कुठल्याही नोट्स फॉलो करायच्या नाहीत, कारण नोट्स ज्या आहेत त्या नोट्स तुमच्या घटकाचा सारांश दिलेला आहे. तुम्हाला जर घटकच माहीत नाही त्याचा सारांश तुम्ही काय सांगणार आणि त्याचा सारांश तुम्ही कसा डायरेक्ट वाचणार? आणि त्यासाठी म्हणून कुठलाही सारांश, कुठलाही नोट्स सुरुवातीला वाचायचे नाही जोपर्यंत तुम्हाला तो घटक व्यवस्थित माहीत होत नाही तोपर्यंत. आता हे घटक पुस्तक कसे वाचायचे त्याच्यावर पण आपण येऊया. त्यानंतर जेव्हा तुम्ही सायन्स विषयाचा विचार करता तेव्हा मला असं वाटतं की भस्के सरांचं पुस्तक आहे, भस्के सरांच्या पुस्तकामधून तुम्हाला खूप चांगलं सायन्स जे आहे ते व्यवस्थित तुम्हाला कळतं आणि तिथूनच सुरुवात करायची आहे. कितीही विद्यार्थी तुम्हाला म्हणाले की आठवीचं पुस्तक वाचा, नववीचं वाचा, दहावीचं वाचा, अकरावीचं वाचा, बारावीचं वाचा, तसं करू नका. म्हणजे मी सायन्ससाठी म्हणत नाही, सायन्ससाठी तुम्हाला आठवी, नववी, दहावी ही तीन पुस्तकं मस्ट आहेत, मस्ट. कुठली? तर स्टेट बोर्डची, एनसीईआरटी नाही, स्टेट बोर्डची पुस्तकं, एनसीईआरटी नाही, परत सांगते, स्टेट बोर्डची पुस्तकं मस्ट आहेत तुमच्यासाठी. हे आधी तुम्ही वाचून घ्याल आणि मग तुम्ही भस्के सरांचं पुस्तक वाचाल. त्यानंतर अर्थव्यवस्था असेल, राज्यव्यवस्था असेल, काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असं सहावी वाचा, सातवी वाचा, आठवी, नववी, दहावी सगळं वाचा. नाही, नका वाचू. तुम्हाला पेपर लिहायचा नाहीये, तुम्हाला पेपरमध्ये ऑप्शन टिक करायचे आहेत. तुमचा जो पेपर आहे हा ऑब्जेक्टिव्ह पेपर आहे, ना की डिस्क्रिप्टिव्ह, आणि म्हणून तुम्हाला सरळ सरळ रेफरन्सच बुक वाचा. त्यानंतर तुम्हाला भूगोलाचा अभ्यास करायचा आहे. या भूगोलामध्ये तुम्हाला दोन भूगोल करायचे आहेत. एक आहे तुमचा महाराष्ट्राचा भूगोल आणि दुसरा आहे तुमचा भारताचा, सॉरी भारताचा भूगोल. हम्म एक आहे महाराष्ट्राचा भूगोल आणि दुसरा आहे तुमचा भारताचा भूगोल. या भारताच्या भूगोलासाठी दहावीचं जुनं पुस्तक आता तुम्हाला सापडणार नाही ते, कारण ते आता मार्केटमध्ये नाहीये, दहावीचा सिलेबस बदलला. जर कुठे तुम्हाला भूगोलाचं, भारताच्या भूगोलाचं दहावीचं ओल्ड जर बुक मिळालं तर ते ओल्ड बुक तुम्ही वाचा आणि मग तुम्हाला भारताचा भूगोल खूप चांगला समजेल. महाराष्ट्राच्या भूगोलासाठी आणि भारताच्या भूगोलासाठी जगाचा आणि प्राकृतिक यासाठी संपूर्ण एक म्हणजे एक सौदी सरांचं पुस्तक आहे, ज्या सौदी सरांच्या पुस्तकात तुम्हाला हे सगळे घटक मिळतात. नाहीतर तुम्ही महाराष्ट्राचा भारताचा भूगोल सेपरेट सेपरेट सुद्धा वाचू शकता. सौदी सरांचं पुस्तक यासाठी बेस्ट आहे महाराष्ट्राच्या भूगोलासाठी. आता भारताचा भूगोल जो आहे तर तो कंबाईनमध्ये ऍड झालेला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर जर तुम्ही आलात की तुम्हाला करंट अफेअर्स करायचे आहेत तर अजिबात डेलीचे जे व्हिडिओ असतात करंट अफेअर्सचे हे कधीच करायचे नाही. बऱ्याच विद्यार्थी अतिशय चुकीच्या पद्धतीने अभ्यास करतात. याच्यात तुम्हाला मंथली मॅगझिन्स असतात, मंथली बरेचसे मॅगझिन्स आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. हे बरेचसे मंथली मॅगझिन, कुठलंही महिने मंथली मॅगझिन घ्या, पृथ्वी परिक्रमा घेऊ शकता, सिम्प्लिफाईडचं घेऊ शकता, अभिनवचं घेऊ शकता, आणखीन भरपूर सारखे आहेत मॅगझिन मार्केटमध्ये, त्याचा वापर करा. ते डेली पुस्तक वाचणं, सॉरी डेली न्यूजपेपर वाचणं आणि त्या न्यूजपेपरमधून ती माहिती लिहून घेणं आणि मग ते करंट अफेअर्स वाचणं हे हे आपल्या कंबाईनसाठी नाही आहे. हे तुम्हाला कंबाईनसाठी नाही. तुम्हाला राज्यसेवा करायची आहे दोन हजार पंचवीसची आणि तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह राज्यसेवाची तयारी तुम्ही करत आहात तर तुम्हाला ते करायचं आहे. तुम्ही युपीएससी करत आहात तर तुम्हाला ते करायचं आहे. बाकी कुठल्याच सरळ सेवेसाठी, कुठल्याच कंबाईनच्या परीक्षेसाठी, कुठल्याच होणाऱ्या सरळ सेवेच्या भरतीसाठी तुम्हाला हे करायचं नाही आहे. हा फक्त तुमचा फुकटचा टाइमपास आणि फुकटचा तुमचा वेळ जाणार आहे. हे अजिबात करत बसू नका. मंथली मॅगझिन घ्यायचं आणि हे मंथली मॅगझिन एका महिन्याचं मंथली मॅगझिन घेतलं की ते पुढच्या आठ दिवसामध्ये आरामात वाचून काढायचं. मग दुसऱ्या महिन्याचं मॅगझिन घ्यायचं, मग ते पुढच्या आठ दिवसांमध्ये आरामात केअरफुली सगळं वाचून काढायचं. मग तुम्हाला कळायला लागतं की नक्की करंट अफेअर्स कसं वाचायचं, कसं करायचं आहे, त्याच्यातल्या गोष्टी तुमच्या पाठ व्हायला लागतात, तेव्हा तुम्हाला ते हळूहळू समजत जातं. नाहीतर तुम्ही गेला या वर्षी तुम्हाला परीक्षा करायची आहे, आत्ताचं नवीन आलेलं एक इयर बुक घ्या आणि मग जेव्हा आता हे जानेवारी सुरू होईल तिथून तुम्ही मग पुन्हा मंथली मॅगझिन पुन्हा तुम्ही कंटिन्यू करू शकता.
अशा पद्धतीने कमीत कमी दोन वर्षांचे करंट अफेअर्स जे आहे ते दोन वर्षांचे करंट अफेअर्स कुठल्याही परीक्षेसाठी तुमचे तयार झाले पाहिजेत. ओके, इथपर्यंत आलो आपण. इथं आपण भूगोल झाला, त्यानंतर सायन्स आपण सांगितलं, अर्थव्यवस्था झालं, राज्यव्यवस्था झालं, त्यानंतर महत्त्वाचा विषय झाला इतिहास. तर इतिहासासाठी मला असं वाटतं की समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे. या समाधान महाजन सरांच्या पुस्तकामधून सगळाच्या सगळा इतिहास जो आहे, मग तुमचा महाराष्ट्राचा असू दे, भारताचा असू दे, कंबाईनचं म्हणते, मग पूर्वपरीक्षा असू दे, मुख्य परीक्षा असू दे किंवा कुठलीही सरळ सेवा असू दे, सगळ्याच्या सगळा अभ्यास तुमचा इथून कव्हर होतो. फक्त प्राचीन आणि मध्ययुगीन होत नाही, त्यासाठी तुम्ही मग लुसेंट असेल म्हणजे सरळ सेवा करत असाल तर मग तुम्ही लुसेंट वापरू शकता. तिथून तुमचा महाराष्ट्राचा भूगोल सॉरी प्राचीन इतिहास आणि मध्ययुगीन इतिहास जो आहे हा तुमचा तिथून कव्हर होणार आहे. अशा पद्धतीने हे सगळे विषय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा राहिला तर तो म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता. तर गणित आणि बुद्धिमत्तासाठी कोणत्याही शिक्षकाचं तुम्ही एक पुस्तक जे आहे एक पुस्तक घेऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज जे आलेले आतापर्यंत आलेले जे गणित आहेत आयोगाची, कंबाईन पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षांना सगळ्यांना विचारली गेली ती टॉपिक वाईज ज्याच्यामध्ये दिलेली आहेत, असं कोणतंही पुस्तक तुम्ही घेऊ शकता. याच्यात तुम्ही संदीप आरगडे सर आहेत, संदीप आरगडे सरांचं पुस्तक घेऊ शकता. त्यानंतर ढवळे सर आहेत, ढवळे सरांचं पुस्तक तुम्ही घेऊ शकता. दोन्ही शिक्षकांची पुस्तकं जी आहेत ही मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, तुम्ही ती घेऊ शकता, ज्याच्यामध्ये टॉपिक वाईज पण दिलेलं आहे आणि आयोगाचे आलेले जे प्रश्न आहेत ते जास्त दिलेले आहेत. आणि याच्यातून तुम्ही नियमित सराव, गणित अशीच होतात, नियमित सराव केल्यानेच गणित जी आहेत, गणित आणि बुद्धिमत्ता आपल्याला येत असतं. ते कधीतरी एका महिन्यात त्याचा सराव केला तर आपल्याला गणित येत नसतात, हे पण एक व्यवस्थित डोक्यात घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीने ही जी पुस्तकं आहेत ही पुस्तकं अतिशय महत्त्वाची आहेत. ही पुस्तकं सोडून तुम्हाला बाकी जे काही करायचं असेल ते तुम्ही सगळं करू शकता. त्यासाठी तुम्ही तुमची फ्री will वापरा आणि तुम्हाला जे करायचे ते करा, पण आधी सुरुवातीला हे करा. आता एक पुस्तक आणखीन काही मुलांच्या ज्या क्युरीज आहेत ते त्याच्याबद्दल पण थोडंसं सांगते की विद्यार्थ्यांचं म्हणणं असं की एक पुस्तक किती वेळा वाचायचं, तर मी म्हणेन जितक्या जास्त वेळा वाचता येईल तितक्या जास्त वेळा वाचा. मग जास्त म्हणजे किती, कमीत कमी की म्हणजे किती, कमीत कमी चार वेळा, मग जास्तीत जास्त तुम्ही दहा वेळा वाचा. कुठलंही पुस्तक कमीत कमी तीन वेळा चार वेळा तुमचं वाचूनच झालं पाहिजे. आणि यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असतं तो म्हणजे एकवीस हजारचा प्रश्नसंच. हा एकवीस हजारचा प्रश्नसंच तुमच्याकडे कायम असला पाहिजे. आणि यासोबतच आयोगाचे आत्तापर्यंत झालेले जेवढ्या काही प्रश्नपत्रिका आहेत या प्रश्नपत्रिका ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मस्ट have गोष्टी आहेत, मस्ट have म्हणजे ह्या तुमच्याकडे असायलाच पाहिजेत जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करताय तर. एकवीस हजार प्रश्नसंच आणि त्या प्रश्नपत्रिकांचा संच म्हणजे ओरिजिनल पेपरचा संच. आणि ही जी वरती पुस्तकं आहेत ही पुस्तकं आता मी जसं सांगितलं की कमीत कमी तीन वेळा आणि जास्तीत जास्त कितीही वेळा एक पुस्तक तुम्ही वाचू शकता. दिवसभरात कमीत कमी किती वेळा अभ्यास करायला पाहिजे जेव्हा तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता तेव्हा कमीत कमी सात ते आठ तास तुम्ही सुरुवातीला अभ्यास केलाच पाहिजे. जर सुरुवातीला फक्त दोन तास तीन तास असा जर अभ्यास तुमचा होत असेल तर तुम्ही या स्पर्धा परीक्षांमध्ये टिकू शकत नाही. अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत या.
त्यानंतर जर तुम्हाला दोन दोन तास बसता येत नाही एका जागी, एक चॅप्टर तुम्हाला व्यवस्थित केअरफुली वाचता येत नाही, जर सारखा सारखा तुमचं लक्ष मोबाईलकडे जातंय, हे वाचू का ते वाचू, एक पुस्तक वाचलं दोन दिवस, नंतर दुसरं पुस्तक वाचलं, मग नंतर तिसरं पुस्तक वाचलं, तुमचा अभ्यास दहा वर्षात सुद्धा कंप्लीट होणार नाही. आणि म्हणून जेव्हा तुम्ही एक हातात पुस्तक घेता ते पुस्तक सहा ते सात दिवसात, एक पुस्तक सहा ते सात दिवसात तुमचं रिप्लेसच झालं पाहिजे. Six to seven days for one book, हा इच बुक. सहा ते सात दिवसात जर तुमचं एक पुस्तक तुमच्या टेबलवरून साईडला होत नसेल, मग त्याच्यातलं तुम्ही कितीही वाचलेलं असू दे, पाच पानं वाचा, दहा पानं वाचा, चार चॅप्टर वाचा, दहा चॅप्टर वाचा किंवा वीसच्या वीस चॅप्टर वाचून काढा, सहा ते सात दिवसात तुमचं ते पुस्तक साईडला झालंच पाहिजे. दोन दिवस हे वाचतो आणि पुढच्या दोन दिवसांनी नवीन काहीतरी वाचू वाटतं तर तुमचा अभ्यास कधीच कंप्लीट होणार नाही, जसं आता सांगितलं दहा वर्ष गेली तरी. आणि त्यामुळे एक एक पुस्तक सहा ते सात दिवसात वाचायचं, त्याच्यातले जे महत्वाचे घटक आहेत सलग घटक घ्या, कमीत कमी पंधरा चॅप्टर प्रत्येक पुस्तकातले तुमचे वाचूनच झाले पाहिजेत. किती चॅप्टर वाचायचे? कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त सगळेच्या सगळे, त्यात जेवढे असतील पुस्तकात तेवढे, पण कमीत कमी त्यातले पंधरा चॅप्टर या सहा ते सात दिवसात वाचूनच झाले पाहिजेत. सहा ते सात दिवसात ते पुस्तक तुमच्या डेस्कवरून साईडला गेलंच पाहिजे. ना त्याच्यानंतर पुढच्या सहा ते सात दिवसात तुमचं दुसरं पुस्तक तुमच्या समोर आलंच पाहिजे. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता अशा पद्धतीनेच तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करायची आहे. आणि याच्यात अभ्यास करताना स्वप्न जी असतात की नाही, स्वप्न ही आपल्याला सुरुवातीला जेव्हा आपण अभ्यास करायला लागतो तेव्हा फार मोठी स्वप्न घेऊन आपण अभ्यास करायला सुरुवात करतो, आपण सगळेच असं करतो. पण ह्या स्वप्नांना कुठेतरी लिहून ठेवा बास, आणि तेवढ्या पुरताच, त्या लिहिण्यापुरताच तेवढा त्यांचा विचार करा. अभ्यास करताना तुमची स्वप्न सारखी सारखी जर तुम्हाला दिसत असतील ना, तुमचा अभ्यास अजिबात होणार नाही. जर अभ्यास करताना सतत तुमच्या मनात हजार विचार येत असतील, माझं होईल की नाही, माझं होईल की नाही, माझं होईल की नाही, तर तुम्ही अभ्यास न केलेलाच चांगला, कारण तुमचं होणारच नाही मग. आणि त्यामुळे दोन्ही गोष्टी, सतत स्वप्न बघत राहणं आणि सतत नुसता गुलाल समोर बघत राहणं किंवा सतत गुलाल नुसता समोर दिसणं किंवा सतत मला असं वाटत राहणं की माझा अभ्यास होणारच नाही, माझं तर होणारच नाही, दहा लाख मुलं करतात, चार लाख मुलं करतात, या दोन्ही परिस्थितीमध्ये तुमचा अभ्यास होऊ शकत नाही. त्यामुळे तुमचा एक बॅलन्स असायला पाहिजे. ठीक आहे, मला हे माझं स्वप्न आहे, मला हे व्हायचं आहे, मला एस टी I व्हायचंच आहे, मला एस ओ व्हायचंच आहे, मला पी एस I व्हायचंच आहे, बास. पण ते नुसतंच बोलून होणार नाही, तर त्यासाठी लागते प्रचंड मेहनत. दोन दोन तास एका जागेवर बसावंच लागतं, मोबाईलला थोडंसं साईडला करावंच लागतं, बाहेरच्या जगापासून स्वतःला थोडंसं अलिप्त करावंच लागतं, तरच हा अभ्यास आणि या सगळ्या गोष्टी साध्य होतात. नाहीतर मग फक्त गुलालाची स्वप्न आणि सतत गुलालाच्या रील्स बघून आपण तो गुलाल उडवू शकत नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने व्यवस्थित अभ्यासाला सुरुवात करा, केअरफुली अभ्यासाला सुरुवात करा. आणि मी नेहमी जे सांगते की प्रामाणिकपणाने स्वतःशी प्रामाणिक राहून अभ्यास करा, तुम्हाला पोस्ट नक्कीच मिळेल. ठीक आहे, थांबूया आपण इथे. आणखीन एक गोष्ट की तुम्हाला अजिबातच कळत नसेल की अभ्यास कसा कराय केला पाहिजे, तुम्ही चॅप्टर वाचताय मात्र तुम्हाला कळत नसेल, तर आपला ॲप आहे माधुरी खेडेकर नावाचा प्ले स्टोअरला, त्याच्याबद्दलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला combine P Y Q analysis batch आहे. Combine P Y Q analysis batch, जरी ही P Y Q analysis batch असली तरी सुद्धा त्याच्यामध्ये सगळेच्या सगळे जी एसचे लेक्चर्स जे आहे ते सगळे जी एसचे लेक्चर्स त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. सोबतच अठरा क्वेश्चन पेपरचं अनालिसिस त्याच्यामध्ये अवेलेबल आहे. या गोष्टींचा सुद्धा या सुरुवातीला अनालिसिसचा वापर करून सुद्धा नंतर सुद्धा तुम्ही संपूर्ण जी एसची रिव्हिजन करू शकता. ओके, सो केअरफुली अभ्यास करा, प्रॅक्टिकल अप्रोचने अभ्यास करा, तरच तुम्ही या क्षेत्रामध्ये टिकून राहू शकता. तरच आपल्याला टिकायचं नाहीये इथे, आपल्याला फार दिवस आपल्याला इथे राहायचं नाहीये, आपल्याला लवकरात लवकर पोस्ट घ्यायचे आणि इथून बाहेर पडायचं आहे. हेच एक गोष्ट आपल्या सतत डोळ्यासमोर राहिली पाहिजे आणि अभ्यासाचं मोटिवेशन सतत तुमच्या आतून आलं पाहिजे, तरच तुम्ही अभ्यास करू शकता, अभ्यासात टिकू शकता. ठीक आहे, थांबूया आपण इथे.